Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Spooning. स्पूनिंगचा मराठीत अर्थ चमच्याने अन्न उचलणे, घेणे किंवा ढवळणे, चेंडू हवेत उंच टोलवणे, प्रेमात असलेल्या तरुण तरुणी प्रेमाने वागणे होत आहे. स्पूनिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was spooning coffee granules into cups. दुसरा वाक्य आहे, She was spooning the ice cream into a bowl. तिसरा वाक्य आहे, She was spooning the gravy onto her potatoes. चौथा वाक्य आहे, I saw them spooning at the riverside.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.